नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर सकाळचे वाजलेले आहेत अकरा आणि मी आलेलो आहे शेताकडे. तुम्ही पाहू शकता आज मित्रांनो आपल्याला शेतात लावलेले जे जंगली कडीपत्त्याचे झाड आहे ते आपण नदीच्या काठी लावलेले आहे शेताच्या बांधावर, ते आपल्याला पाहायचं आहे, त्याची थोडक्यात माहिती घ्यायची आहे. जर तुम्ही यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर चला तर मी आता निघालो आहे शेतातून. आपल्या शेवटचं शेताचं जे टॉक आहे, नदीच्या काठाला शेवटचा बांध आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा नदीचा बांध आहे आणि हा आमचा शेवटचा ऊस आहे शेतातील. तर त्या शेताच्या बांधाला ते जंगली कडीपत्त्याचे झाड लावलेले आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आपलं बारक्या पानाचा कडीपत्ता आणि हा आहे मोठ्या पाण्याचा जंगला जंगली कडीपत्ता, म्हणजे जंगलातील कडीपत्ता. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही नदी आहे आणि हा आमचा शेवटचा शेताचा बांध आहे. त्या बांधावर आपण कडीपत्त्याचं झाड लावलं होतं, जंगली कडीपत्त्याचं. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे जे समोर दिसते ते जंगली कडीपत्त्याचं झाड आहे आणि ते इतर झाडापेक्षा, ते आपल्या गावठी झाडापेक्षा ते मोठं झाड आहे. त्याची उंची फार मोठी होते. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता या झाडाची उंची किती मोठी आहे ती. आणि याची पाने जी आहेत ते तुम्ही पाहू शकता, आपल्या इतर कढीपत्त्यापेक्षा म्हणजे गावठी कढीपेक्षा कढीपत्त्यापेक्षा मोठी आहेत. तुम्ही पाहू शकता. याचा वास आणि त्या कढीपत्त्याचा वास यात फरक आहे मित्रांनो. पण हाही आपण जेवणामध्ये कढीपत्ता वापरू शकतो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जेवणामध्ये कोणाकोणाला कढीपत्ता आवडतो त्याने कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.